Good morning. आज मी बनवले होते साबुदाणा बटाट्याच्या पळी पापड्या, ज्या की खूप सोप्या आहे. तर रात्रीच मी साबुदाणा जसा की आपण खिचडीला भिजवतो ना, सेम तसाच भिजवलेला. त्यानंतर पाणी घातलं, शिजवून घेतला ट्रान्सपरंट होईपर्यंत. त्यात दोन बटाटे घातले किसलेले. सगळं काही झालं. त्यानंतर आज होती संकष्टी चतुर्थी, त्यामुळे घरातली देवपूजा झाली आणि थोडासा साबुदाणा त्यातून ठेवला होता, कारण की आम्हाला खिचडीही तितकीच आवडते. उपवास वगैरे काही नव्हता, पण खिचडी बनवायची होती. सो बटाटा मस्त तुपामध्ये फ्राय करून घेतला आणि यावेळेस ना लाल मिरचीची खिचडी बनवली होती, जी की अनुला आणि मला दोघांनाही खूपच आवडते. सो कोथिंबीर घातली, मीठ घातलं आणि छान वाफवून घेतली. मस्त दुपारचं त्याला टिफिनला पण दिला आणि माझा नाश्ताही झाला. वरती आले होते टेरेसवर तर बारा सव्वा बारा वाजेपर्यंत एक बाजू पूर्ण वाळली होती, त्यामुळे ती उलटी करून दिली, जेणेकरून ती लवकरात लवकर ही पापडी सुकली जावी. आणि ही गोष्ट ना जेवढी लवकर करू तितकं. रात्रीच्या जेवणात मस्त अशी वरण भात, त्यानंतर शेंगदाण्याची.